संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारतीय संविधान दिनाचा भारत माता की.
कारण आहे, जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला त्यानंतर भारत देश कोणत्या रूल्सप्रमाणे चालवायचा किंवा त्याची रूपरेषा काय पाहिजे, नेमकं सर्व लोकांना अधिकार कोणते असतील, इथल्या निवडणुका कशा पार पाडल्या जाईल, सर्वोच्च पदं कोणती असतील किंवा शासन जे काम शासनाला जे कार्य करायचं आहे ते शासनाचं कार्य कोणत्या पद्धतीने चाललं पाहिजे, ह्या सर्व गोष्टींचा जो इंत जे काही सगळ्या गोष्टी पूर्ण एका पुस्तकात लिहिलेल्या किंवा संविधानात लिहिलेल्या आहेत. आणि ह्यासाठी जवळजवळ एक दीड ते दोन वर्ष बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या टीमने खूप कष्ट करून हे संविधान लिहिलेलं आहे. ह्या संविधानाची जाण सगळ्यांना असली पाहिजे की जेणेकरून सगळ्यांना माहीत पाहिजे की आपला देश कोणत्या तत्वांनी चालतो, आपल्या देशामध्ये आपल्या सर्वांना काय अधिकार आहेत. ह्या सगळ्यांची आपल्याला पुन्हा एकदा प्रत्येक वर्षी आपण संविधान दिवस साजरा केल्यानंतर सगळेजण आता मान्यवर सांगतच आहेत आपल्याला, पण विद्यार्थ्यांनीही ही गोष्ट काळजीपूर्वक वाचली पाहिजे. आपले मूलभूत अधिकार कोणते आहेत, मूलभूत अधिकारामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टींचा समावेश झालेला आहे आणि जर आपले मूलभूत अधिकार आपल्याला मिळत नसतील तर आपण कायद्याने कुठे दाद मागू शकतो, या सर्व गोष्टींचा अंतर्भाव या संविधानामध्ये झालेला आहे. जास्त काही.
हजारो वर्ष या भारतावर अनेकांनी राज केलं. डचांनी, पोर्तुगीजांनी, हुणांनी, इंग्रजांनी, मुघलांनी, अनेकांनी या भारतावर राज्य केलं. हे राज्य करण्याचा एकमेव उद्देश होता की हा भारत वेगवेगळ्या जातीमध्ये, धर्मामध्ये, खंडामध्ये विभागला गेला होता. इथं कुणी कुणाशी एकत्रतेच्या भावनेनं वागत नव्हतं. इंग्रजांना भारतातून या देशाला सोडून जावं लागलं, कारण इथल्या अशिक्षित मंडळींनी शिक्षित लोकांबरोबर अशिक्षितांनी देखील इथं मोठं बंड उभारलं आणि या देशामध्ये निर्माण झालेली गुलामगिरी, मग ती शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, अशा सगळ्या प्रकारची गुलामगिरी कायम प्रकारची एक स्वरूपात घालवण्याचं फार मोठं कार्य त्या अशिक्षित मंडळींनी केलं. मग कोणी फासावर लटकलं, कुणी चळवळी केल्या, कुणी आंदोलनं केली. हे सगळे प्रकार झाल्यानंतर आजच्या दिवसाचं काय महत्व आहे एवढंच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. माझ्याकडे फक्त दहा मिनिटं आहेत म्हणून हृदयाचे कान करून ऐका. तुम्हाला भुका लागल्या असतील, संत कबीर म्हणतात भुके पेट भजन ना होय मी किती बोंबललो. तुमच्या पोटात भूक असेल, ज्ञानाचे किती डोस तुमच्या अंतःकरणामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही काही ते ऐकणार नाही, त्या मनस्थितीमध्ये तुम्ही नाही. आल्याबरोबर मला असं वाटत होतं की पूजाताई आणि विवेकदादा यायच्या अगोदर जर मला इथं उभं केलं असतं तर तेवढ्या वेळात मी देखील तुम्हाला संविधान समजून सांगू शकलो असतो, कारण माझ्याकडे एक दीड तास होता. माऊल्यांनो, बंधुजन हो, विद्यार्थी मित्र हो, या भारतामधल्या संविधानाचं पहिलं कलम आहे. त्या पहिल्या कलमाचा अर्थ आहे इंडिया is Bharat. या भारताचे आपण नागरिक आहोत. बाबासाहेब आंबेडकर संविधान उद्देशिका देताना सांगतायत. माझ्या पाठीमागे असलेल्या कोनशिलेच्या उद्देशिकेकडे आपण पाहाल तर बाबासाहेब पहिल्याच शब्दामध्ये म्हणतात आम्ही भारताचे लोक. कोण? आम्ही. आणि त्याच्या शेवटी बाबासाहेब असं म्हणतात की हे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. कुणा? स्वतः प्रत. प्रत्येक माणसाच्या हातामध्ये जर ही उद्देशिका दिली, प्रत्येक माणसाच्या हातामध्ये हे संविधान दिलं तर हे स्वतः प्रत अर्पण केलेलं आहे. त्या काळी लोकांना असं वाटलं, कोणी म्हटलं धर्माला अर्पण करा, कोणी म्हटलं देवाला अर्पण करा, पण बाबासाहेबांसारखा जगविख्यात ज्ञानी ज्यांनी बत्तीस डिग्र्या संपादन केल्या होत्या त्या बाबासाहेबांनी मनामध्ये ठरवलं आणि तुमच्या आणि माझ्या प्रत्येकाच्या प्रती हे संविधान अर्पण केलं. ब्रिटिश जगज्जेता विचारवंत सांगतो, ग्रॅनविल ऑस्टिन म्हणतो, भारताचं संविधान हे सामाजिक क्रांतीचा एक फार मोठा दस्तऐवज आहे. का? कारण भारत स्वतंत्र व्हायच्या आधी आपण धर्मात, वर्णभेदात, जातीभेदात अडकलेलो होतो. प्रत्येक माणूस प्रत्येकाकडे धर्मामध्ये पाहत होता, जातीमध्ये पाहत होता, वर्णामध्ये पाहत होता. पण भारताचं संविधान आलं, इथं साडेसात हजार जाती, दहा धर्म, तीन हजार भाषा, वेगवेगळ्या प्रकारची संस्कृती, एकोणतीस राज्य एकमेकाशी अतिशय आनंदानं आणि गुण्या गोविंदानं नांदत आहेत. त्याचं कारणच मुळात आहे, पंच्याहत्तर वर्ष झाली या भारतामध्ये संविधान आहे. काही लोकांनी सांगितलंय संविधान दहा वर्ष टिकलं तरी पुरे झालं, पण ते संविधान असं लिहिलं होतं की जगातल्या विद्वानांनी सांगितलं होतं भारताचं संविधान हा फार मोठा दस्तावेज आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर भारतीय संविधानाची तीनशे पंच्याण्णव कलम बावीस भाग जरी असतील तरी पहिल्या पानावरची ही उद्देशिका आम्हाला काय सांगते? आम्ही भारताचे लोक आहोत ना, आमचं स्वातंत्र्य, आमची उपासना, आम्हाला जे जे काही हवंय ते भारतीय संविधानानं मिळवून दिलंय. आज आपण पाहिलं तर पाच वर्षाच्या मुलीवरही बलात्कार होतो, पन्नास वर्षाच्या आमच्या महिलेवर बलात्कार होतो.
छत्रपती शिवरायांनी आम्हाला जे स्वराज्य निर्माण करून दिलं तेव्हा छत्रपती शिवरायांनी जे जे कार्य त्यांच्या स्वराज्यामध्ये केलं, बाबासाहेब आंबेडकरांनी ते सगळे कार्य आणि कलम त्या संविधानामध्ये. पण बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी असं म्हणतात, संविधान कितीही चांगलं असलं पण ते राबवणारे जर नालायक असतील तर त्या संविधानाला देखील काही अर्थ उरत नाही. पण ते संविधान जर राबवणारे चांगले असतील आणि ते संविधान जरी खराब असेल तरी ते संविधान लोकांच्या मनाप्रत, प्रत्येकाच्या श्वासाप्रत गेल्याशिवाय राहणार नाही. लेकरांनो, आज तुम्ही सर्व जाती धर्माची मुलं या ठिकाणी गुण्यागोविंदाने बसलेले आहात, त्याचं एकमेव कारण आहे भारताचं संविधान. एक काळ असा होता, ठराविक वर्गाची मुलं वर्गाच्या आत बसायची, ठराविक वर्गाची मुलं वर्गाच्या बाहेर बसायची, ठराविक वर्गाची माणसं ज्ञान संपादन करायची, ठराविक वर्गाची माणसं लिहायची. याचं आपण उदाहरण जर पूर्व काळामध्ये पाहिली तर तुकारामांनी तुकाराम गाथा लिहिली या जगाच्या कल्याणासाठी, प्रत्येक मानवाच्या कल्याणासाठी. तीही एका धर्माने बुडवायला सांगितली. तुम्हाला काय अधिकार लिखाणाचा? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला इथे धर्मव्यवस्थेनं, तुम्हाला काय अधिकार शूद्रांना राजा व्हायचा? पण संविधानानं सांगितलं रे, पूर्वी राजाच्या पोटी राजा जन्माला येत होता, आता प्रत्येक माणसाला मताचा तासिक अधिकार मिळवून दिला की तुम्ही ठरवता, यांनी काम नाही केलं ना पुढच्या वर्षी दुसरा. हा प्रत्येकाला मताचा अधिकार या संविधानानं बहाल केला. त्यामध्ये असं पाहिलं नाही, राष्ट्रपती आणि भिकारी या दोघांच्याही मताचं एक मत आणि एक मूल्य ठरवणारं भारतीय संविधान. त्यावेळी लोकांनी सांगितलं शिकलेल्या लोकांना मताचा अधिकार द्या, कुणी सांगितलं जे टॅक्स भरतात त्यांना मताचा अधिकार द्या. पण बाबासाहेबांनी सांगितलं जो आपल्या वयाची एकवीस वर्ष पूर्ण करेल, आता ती अठरावर आली, त्या प्रत्येकाला अधिकार द्या. जात, धर्म, वंश, लिंग याच्या सर्वाच्या प्रांताच्या पलीकडे जाऊन बाबासाहेबांनी हा तुम्हाला आणि मला तुमचा राजा घडविण्याचा या लोकशाहीमध्ये अधिकार दिला. ते भारताचं संविधान. का गरज आहे प्रत्येक माणसाला सांगण्याची? मी तर म्हणतो रामायण महाभारत जसं शिकवलं जातं तशी ज्ञानेश्वरी शिकवा, तुकाराम गाथा शिकवा, आणि त्याचबरोबर भारताचं संविधान प्रत्येकाच्या घराघरात प्रत्येक शाळेमध्ये शिकवलं गेलं पाहिजे. कारण ते संविधान आम्हाला समता, स्वतंत्रता, बंधुता, न्याय देतं. कुठली समता? कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल त्यांनी माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. ती समता, आणि त्या समतेला जर बंधुत्वाची तोड नसेल तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ती सवि ती समता काहीच कामाची नाही, तिच्यात जर बंधुता नसेल तर. कुठली बंधुता? कोणत्याही माणसा जातीच्या माणसानं कोणत्याही जातीच्या मुलीशी लग्न करावं तरच ती बंधुता येईल, तरच ती समता येईल. आम्हाला मिळालेले स्वातंत्र्य असं अबाधित ठेवायचं असेल तर आम्ही न्यायासाठी झगडलो पाहिजे, आम्ही आमच्या स्वातंत्र्यासाठी झगडलो पाहिजे. आणि प्रत्येक विद्यार्थ्यानं, प्रत्येक माणसाने घरामध्ये संविधान ठेवलंच पाहिजे. आणि मगच आम्हाला म्हणायला आनंद वाटेल की आम्ही भारताचे लोक.
या भारताच्या प्रत्येक गावामध्ये राहणारा प्रत्येक माणूस जर संविधान वाचू शकत नसेल तर हे संविधान दिन वर्षातून एकदा साजरा करून काही उपयोग नाही. ते प्रत्येकाला माहीत असायला हवं. चौदा ते बत्तीस कलमापर्यंत आम्हाला जे मूलभूत अधिकार दिले, बत्तीस पासून एकावन्न पर्यंत जी आम्हाला कर्तव्य दिली, अधिकार आम्हाला दिले, पण ती कर्तव्य आम्ही पाळतो का हेही आम्ही तपासून पाहिलं पाहिजे. आमच्या लेकरांच्या डोक्यामध्ये ते संविधान यासाठी घातलं पाहिजे की आमच्या लेकरांच्या डोक्यामध्ये संविधान घातलं नाही ना तर प्रत्येक माणूस प्रत्येक माणसाकडे जात धर्माने पाहिलं जाईल. ते पाहायचं नसेल तर सांगा त्या मुलांना, रे लेकरांनो, आम्ही भारताचे लोक, हे आम्ही भारताचे लोक गुण्या गोविंदानं गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून या भारतामध्ये नांदत आहोत. अनेक वर्ष जरी भारतावर अनेकांनी राज्य केली असली, हा अखंड भारत, एवढ्या जाती, एवढे धर्म, एवढ्या भाषा, एवढ्या संस्कृती, हे सगळं आपण जे आज पाहतो आहोत ना, एखाद्या कलाकार चांगला असेल तर त्याची जात पाहिली जात नाही, त्याची कला चांगली असेल तर त्याला बोलवलं जातं. पूर्वीच्या काळी ठराविक लोकांकडेच कला असायच्या, पूर्वीच्या काळी ठराविक लोकांकडेच ते शिक्षण असायचं, पूर्वीच्या काळी ठराविक लोकांकडे ती विद्वत्ता असायची. पण आज या भारतीय संविधानानं असे काही अधिकार तुम्हाला मिळवून दिले की तुम्ही ज्ञानीवंत गुणवंत व्हायचं असेल तर तुमची जात, तुमचा धर्म तुम्हाला अडवा येत नाही. याचं एकमेव कारण म्हणजे भारतीय संविधान. लेकरांनो, आजूबाजूला बसलेल्या खुर्च्यावरच्या माणसांना मला काहीच सांगायचं नाही, मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्या शालेय जीवनामध्ये दररोज एका एका कलमाचा अभ्यास करा. खंडप्राय देश आपला हा भारत. आता काही काही लोक या भारताला हिंदुस्थान असं म्हणतात, पण हिंदुस्थान नावाचा या जगात कुठेही देश नाही. आपणच आपल्या देशाची अब्रू घालवतो. जगाचा नकाशा तुम्ही जर पाहात तर भारत किंवा इंडिया असा शब्द प्रयोग केला जातो, हिंदुस्थान असं कुठंच म्हटलं जात नाही. तरीही आम्ही, अरे कल्पना करा, आपल्या बरोबर एक देश स्वतंत्र झाला, पाकिस्तान नाव त्याचं. तो पाकिस्तान धर्माच्या नावावर वेगळा झाला, पण अवघ्या काही दिवसामध्ये पूर्व आणि पश्चिम भागामध्ये पाकिस्तानच्या युद्ध झालं आणि त्यातून बांगलादेशची निर्मिती झाली. का? धर्माच्या नावावर कुठलाच देश टिकत नाही. म्हणून आमच्या देशाला म्हटले धर्मनिरपेक्ष. हा देश धर्मनिरपेक्ष आहे आणि या धर्मनिरपेक्ष देशाचे आपण सुजाण नागरिक आहोत. या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार. तुम्ही या युगाचे शिल्पकार आहात. माझी दहा मिनिटं संपली. मायबाप हो विद्यार्थी.
भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळणार असं त्या ठिकाणी ज्या निर्णय झाला त्यावेळेला हे राज्य कुठल्या पद्धतीनं चालवायचं याबद्दलची अनेक मतमतांतरं त्यावेळच्या राजकारणामध्ये आणि निर्णय घेणाऱ्या माणसांमध्ये त्या ठिकाणी होती. आणि त्यावेळेला एक घटना समिती स्थापन करावी आणि या घटना समितीनं संविधान स्थापन सगळ्या वेगवेगळ्या देशाच्या राज्यघटनांचा अभ्यास करून आपल्या देशाची एक राज्यघटना तयार करावी अशा स्वरूपाचा निर्णय त्यावेळेला त्या ठिकाणी झाला आणि घटना समितीची स्थापना त्या ठिकाणी झाली. जवळपास पन्नासहून अधिक व्यक्तींचा समावेश त्या घटना समितीमध्ये त्या ठिकाणी होता. आणि सुरुवातीच्या काळामध्ये राजकीय स्वरूपामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून ज्यावेळेला ही स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला साहजिकच काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांनी ही घटना समितीची नावं त्या ठिकाणी कळवलेली होती. त्याच्यामध्ये सुरुवातीला ह्या घटना समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या ठिकाणी नव्हतं. महात्मा गांधींनी यादी पाहिल्यानंतर ही आता हे सांगण्याची आवश्यकता अशी आहे की आपण एखाद्या धर्माचा, एखाद्या माणसाचा इतका मालकी त्या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न करतो की प्रत्येक धर्मानं आपापला माणूस त्या ठिकाणी वाटून घेतलाय, महापुरुष वाटून घेतलाय आणि दोन महापुरुषांमध्ये भांडणं दाखवण्याचं आत्ताच्या काळातलं जे काही राजकारण त्या ठिकाणी चालू आहे त्याच्यामधून थोडीशी माहिती आपल्यापर्यंत मिळावी म्हणून मी येतो. बाकीचं सगळं त्यांनी सांगितलेलंच आहे, त्यांच्यापेक्षा मी जास्त सांगू शकत नाही. परंतु घटना समितीची स्थापना झाल्यानंतर महात्मा गांधींनी सांगितलं की याच्यामध्ये आंबेडकरांचं नाव नाही. पंडित नेहरू म्हटले ते आपल्या पक्षाच्या याच्यामध्ये नाही, आपल्या पक्षाच्या याच्या बाजूने ही यादी दिलेली आहे. ते म्हटले आता ही राज्यघटना जी बनवायची ही देशाची बनवायची आहे आणि आपण जी घटना समिती बनवतो ही देशाची घटना समिती बनवतोय, ही काँग्रेसची घटना समिती बनवत नाही. आणि म्हणून अपोजिट पार्टीचा असून देखील किंवा विचाराशी मतभेद असून देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे महात्मा गांधींनी त्या ठिकाणी आग्रहाने घालायला लावलं आणि त्यांना त्या घटनेच्या संदर्भामधला जास्त अभ्यास आहे, चांगला अभ्यास आहे म्हणून त्यांना त्याचं प्रमुख त्या ठिकाणी केलं गेलं. अनेक देशांच्या राज्यघटना त्यांनी तपासल्या आणि मग आपल्या देशाची राज्यघटना त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी निर्माण झाली. आपण जर पाहिलं तर लोकशाही जिथं जिवंत झाली, जिथं निर्माण झाली किंवा जिथं लोकशाहीचा जन्म झाला त्या ठिकाणी आज आपल्याकडे जसं स्त्रियांना पुरुषांना एकाच वेळेला मताचा अधिकार मिळाला तसं त्या ठिकाणी झालं नाही. अनेक देशांमध्ये आपल्या आधी जिथं लोकशाही होती त्या ठिकाणी पहिल्या पुरुषांना अधिकार मिळाला किंवा काही ठराविक अभिजनांना अधिकार मिळाला, सर्वांना अधिकार मिळण्यासाठी देखील त्यांना त्या ठिकाणी आंदोलनं करावी लागली. आपल्या मात्र भारतामध्ये पहिल्या दिवसापासून एकवीस वर्ष वय पूर्ण झाल्याच्या नंतर तो माणूस कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही जमातीचा असो, स्त्री असो की पुरुष असो, त्या प्रत्येकाला या ठिकाणी मताचा अधिकार त्या ठिकाणी देण्याचं काम घटनेमध्ये दिलं. नंतर त्याच्यामध्ये सुधारणा होऊन ते एकवीसचं वय आता.